घडते ना, खूप वाईट वाटते माहितीये का?
असं असं. आणि ते कोणाशी ते एकबोटे कोण होता, त्याचा पार्श्वभूमी काय
बरोबर हां.
काय आहे?
आहे, याला जो हुशार आहे बघा, जो हुशार आहे आपल्या समाजातही मूर्ख लोक आहेत.
हां.
खरंच आहे.
त्यांच्यामुळेच तर हे झालंय.
आता मी एक भीमा कोरेगावची व्हिडिओ बनवली,
<chuckles>
हं.
तो एक माणूस मला कमेंट करतोय की आता तू हे धंदे चालू केले का?
हं.
हं.
हो, आपलंच आहे का?
हं, हं, हं.
आपला जे मस्के कोण आहे? मस्के म्हणजे आपलेच काय
हं, हं.
मस्के नाही आपल्यामध्ये.
अहो आपले
आहेत, आहेत.
आहे का?
मस्के आहे,
Okay, okay, okay.
Maske आणि एक अं, डोके म्हणून आहे.
हं.
तो काय म्हणतो की तू पण राजकारणात पडशील.
ते अ, मी खरं सांगू का, ते ज्यांना
हं.
हं, हं.
नाही समजत का, ज्यांना नॉलेज नाही ते लोकच असे करतात.
अरे वि- तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे मित्रांनो.
पण तुमच्यावर भीती आहे ना ते.
एका विद्यार्थ्याला एका विद्यार्थ्याला तुम्ही राजकारणाकडून राजकारणा दृष्टिकोनातून बघताय.
काय गरज आहे? अरे आपलेच आहेत सगळे आता इथे.
हं.
सर्व आपलेच आहेत इथं,
ते चुकीचं आहे ना
तुम्ही एका
दुसरे कोण आहे?
मग त्यांचं.
एक विद्यार्थ्याला तुम्ही या विद्यार्थीला घडवतोय ना मी.
मग
बरोबर.
हं, हं.
आज मी शिकलोय, मी एकटा नाही शिकलो, माझा समाज शिकलाय आज.
करेक्ट, करेक्ट.
हं.
बरोबर आहे.
आज माझ्याकडे पैसा होता म्हणून मी गेलो.
खरंच, खरंच, खरंच.
हां, हां. तेच प्राउड फील होतो ना, की आपल्यासारखे लोकं पुढे जात आहेत तर बघून.
असं
यांच्यासोबत खूप हे
मग हे आहे ना कसं आहे फार
खूप हे
घडलं अगं, माहिती मी सांगेल.
म्हणजे ठीक आहे बडा तुम्ही समजा तब्येत डाऊन झाली आहे, मी प्रयत्न
हां, हां.
नाही, नाही.
करेल काहीतरी खायचा. मी मॅडम मी पंधरा वर्ष झाले, नाही नाही मी म्हणतोय, नाही नाही मी काय म्हणतोय, पंधरा वर्ष झाले मी आईचा हाताचा आईचा हाताचा खात नाही.
<laughs> असं असं काही नाही, असं काही नाही. फक्त एवढं
हं, हं.
मी घरी गेलो, आई दोन दिवस बनवते, मला देते, मी
हां. चल.
नाही, मी सुरुवातीला बघितलं होतं ना जेव्हा, तर तेव्हा म्हणजे
खाऊन मी हा हा
<clears throat>
असं तब्येत आणि तेव्हाच्या तब्येतमध्ये आणि आताच्या थोडासा फरक वाटला म्हणून मी म्हटले थोडीशी डाउन झाली म्हणजे एकदम तोंडात.
हम्म. माझी आई मला म्हणे तू भारतात ये, मी तुला खाऊ घालते, पण मी भारतात येऊन तिच्याकडे गेलोच नाही मी अजूनपर्यंत. मी इकडे फिर तिकडे हो मी
हो का?
प्रवासच चालू आहे तोपर्यंत
<laughs>
चालेल.
तोपासून.
प्रवास चालू इकडे. म्हणजे मी आता परत अं, आता इथे आहे.
हं.
हं, हं.
अं, काल यांच्याकडे होतो विशाल समाज कल्याणच्या हॉस्टेलला, आज इथे एकला
हं, हं. हं.
मग उद्या परत.
दोनला मुंबईला,
तुम्ही
हं.
अच्छा.
चारला नागपूरला.
अच्छा.
ओके. म्हणजे तुमचं फिक्स आहे सगळं.
पार्टीला कॉमर्सनचे तिथे ना?
सगळं म्हणजे समाजाने एवढं आपल्याला वर आणलेलं आहे तर आपलं
हं.
आणलेलं आहे.
ते बघूनच मी आले
काहीतरी आउटपुट देण्याचं काम आहे आपलं.
आता बोलले का कॉलेजवाले डिग्री देणार
माहितीये का? कारण हिची मुलगी तिथंच आहे.
काही नाही, नाही डिग्री
आहेत म्हणून? काही नाही करत.
यांची मुलगी तिथंच आहे.
मी तुम्हाला इथली डिग्रीची गोष्ट नाही करतोय, मी लंडनची डिग्रीची गोष्ट करतोय.
हं. ओके. हां, हां.
ती नोकरी मला भेटली ती विदाऊट डिग्री, स्किल्सच्या बेसवरती.
अच्छा, हां.
अच्छा.
पण तुम्हाला इथून ते डॉक्युमेंट्स पाहिजे होते ना?
आणि यांनी काय विचारलं कंपनीने की हा तुमचा विद्यार्थी होता
हं.
हां, आता ते नवीन रूल
का,
हां, मग तेच नाही बोलले ना ते.
आलाय.
हो का नाही, येस ऑर नो.
हां.
कॅरेक्टरने विचारलं, जातने विचारली आणि हा कसा होता त्याने विचारलं.
हं. हं.
इथून अ, एल-ओ-आर अ, तु तुम्हाला पाहिजे होता?
एल आर नाही, एल आर वेगळा असतो सर, लेटर ऑफ रिकमेंडेशन हे वेगळं असतं.
अच्छा. हां.
हे at the time of admission लागतं.
हं.
अच्छा, अच्छा.
व्हेरिफिकेशन काय होतं, सरकारी कर्मचाऱ्याचं पण व्हेरिफिकेशन होतं,
हं. हं.
हं,
पण
कलेक्टरचं पण होतं.
हं.
हं.
हो, ते आहे.
त्याच्यावर तर अ, बरेच जणांनी अ, म्हणजे ॲ ॲक्शन घेतली होती आता मध्यंतरी जेव्हा
हं.
हो, खूप खूप खूप.
जेव्हा तुमचे व्हिडिओ टाकले ना, त्याच्यानंतर खूप लोकं तिथं जाऊन मग त्याच्यानंतर काहीच झालं नाही का?
ते तुम्हाला म्हणतो मॅडम, मी एकटा आहे,
हं.
माझ्यासोबत तुम्ही लोक आहात.
बरोबर.
तुमचा सपोर्टच माझी ताकद आहे. तुम्ही जो लाईक करता, कमेंट करता, शेअर, ती म्हणजे ताकद आहे. मला सांगा, सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका
करेक्ट आहे. हं.
हो.
लॉयर मुलाला पोलीस चौकीत मारून मारून
हं, हं. मारलं तर.
हं.
ते केलं.
मारून टाकलं आणि हे प्रूफ आहे
कारण ते इतिहास घडवणार होता ना पुढे.
हं.
हं, हं.
आणि हे पोलीस चौकीत पण प्रूफ आहे.
हं, हं.
बरोबर.
कोर्टाने सिद्ध करून दिलेलं आहे की ते
हो.
झालेलं आहे.
हां.
मारलंय म्हणून त्याला.
यांनी काय केलं, प्रेम बेर्डेला तसं मारायचा नाही प्रयत्न केला.
हं.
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 इनडायरेक्टली
हां, बरोबर.
असं मारायचा प्रयत्न केला. आणि हा टोटली कास्टिझम आहे.
इनडायरेक्टली केलंय त्याच्यात.
कास्टिझम
हो, आहे, आहे.
आठ दिवस
अजून पण आहे ते आपण म्हणतो समाज
अजून पण आहे.
असं
पुढे गेलाय, हे झालंय, पण अजूनच चालू आहे चालू.
ते अजूनही खपल्या जात नाही ना.
नाही.
नाही.
आणि नाही हो, त्यात कास्ट आपले कुठं एकत्र आहे सगळे तेव्हा आहे
मेन त्याच्यातच
हा मेन म्हणजे
का?
हं, हं.
व्हायलाच पाहिजे ना.
आपल्याला
नाही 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 नालायक आहे ते काय काय लोक पैशाच्या ह्याच्यावर नुसती
हो, आहेत.
तुम्ही जो तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला ना, आपल्याला
नालायक आहे ते. नाही नाही तुमच्या दहा हजार आणि पाच हजार आणि एक लाखांनी तुमचं काय होते?
दुसऱ्या
घरदार बघताय का? तुमची पोरं
काय?
लोकांसोबत भांडण करण्यापेक्षा, मी तेच म्हणतो सर, आपल्याला एक्सटर्नली भांडण्यापेक्षा, एक्सटर्नली म्हणजे बाहेरच्या लोकांसोबत भांडण्यापेक्षा आपल्याला पहिले आपला आतला भेदभाव बंद करावा लागेल.
शाळा शिकतात का? काय होतंय तुमचं?
बरोबर आहे.
जोपर्यंत आपण आतला, म्हणजे बघा आता मी बघितलं समाज कल्याणच्या मुलांचं, समाज कल्याणचे काही ठराविकच मुलं चळवळीमध्ये भाग घेतात आणि काही ठराविक मुलं फक्त खाऊन पिऊन झोपतायत,
हं, हं.
हम्म. आणि अ, एक मुद्दा काय आहे माहितीये का, काय होतं माहितीये का, जर एखादा मुलगा जर चळवळीमध्ये जर भाग घ्यायची त्याची इच्छा जरी झाली तर काय होतं माहितीये का, घरातून म्हणा असं होतं, नको तू तसं करू नको, कारण काय तू मागे ओढल्या जाशील, जे आहे ना
बरोबर? हम्म हम्म
हं, हं, हं.
बघा तुम्ही तुम्ही जो मुद्दा मांडला ना, माझ्या वडिलांचा मला पहिला मेसेज होता, बेटा हे बंद कर.
आता भेटतंय ना तेवढ्या पुरतं तू तेवढं कर. हम्म.
मी काय बोललो, तुम्हाला विचारून व्हिडिओ बनवली का?
हं.
तुम्ही बाप म्हणून मला मोठं केलं, मला शिक्षण मला शिकवलं,
बरोबर आहे.
हं.
तुमच्यासोबत जे काही घडलं तुम्ही सहन केलं, मग तुम्ही मला शिकवलं का? बरं
शिकवलं का?
हां.
बरोबर.
सहन करायला शिकवलं का? माझे वडील
नाही.
नाही, ते करेक्ट नाहीये.
चूप बसून गेले.
बरोबर आहे.
माझे वडील नाही बेटा
अहो, सहन करण्यामध्ये चुकीचं आहे ते सुद्धा.
बरोबर.
असं. मग मी काय, मी माझ्या व्हिडिओमध्ये काय तेच म्हणतो, बाबासाहेब म्हटले अन्याय करणाऱ्यापेक्षा
हं.
हं,
आणि सहन करणारा
सहन करणारा
सहन कर.
गुन्हेगार आहे.
मोठा गुन्हेगार असतो.
नाही नाही पण हे कसं आहे माहिती आहे का, आपल्या लोकांना श- जरी समजा शिकले तरी त्यांना ते असं कुठल्याही क्षेत्रात घेत नाही ते.
आज आपल्या लोकांना पुढच्यानीच बसायला, आज आपल्या लोकांना कुठं वरच्या प्रमोशनला गे प्रमोशनला गेले तर आपल्याला नाही बुद्ध आहे
नाही येत. सरळ म्हणतात, सरळ
हं.
खाली पाडतात
म्हणतात किती मोठ्या पदावर. आता हेच बघितलं नाही का आपलं, अ, सरन्यायाधीशांचंच बघितलं नाही का,
हं.
असं.
ज्यानी गुन्हा केला तो अ, मीडियाच्या समोर मस्त आराम ऐशो आराम मध्ये होता.
अहो, तसलीच लोक फोड आहेत, चांगल्या लोकांना किंमत नाही आता, कारण ते गुन्हे करणार आहेत त्यांना चांगले आहेत, सपोर्ट करतात.
आ? आणि हा मग हे चांगले.
आता आमच्या इथे काय आहे, गांजा पका गांजा अक्का पिकअप गावला, काय केलं त्याची काढली का त्यांनी?
ठीक आहे, तो तो आपला आजचा मुद्दा नाही सर,
उलट त्यांनी त्या पी एस I ला पैसे मागितले.
हं, तेच तर.
तो आपला आजचा मुद्दा नाही आहे, तो
हम्म.
नाही नाही सांगतो त्यातला भाग.
आपला आजचा मुद्दा आपला.
मग आता तुम्ही इथे पुण्यामध्ये आहात किती दिवस?
हो, मी पुण्यात आलोय. मी आता दोनच दिवस होतो. मी काल इथं समाज कल्याणच्या हॉस्टेलला कार्यक्रम होता,
हा.
हं.
ओपन टॉक. कोणाला काही प्रश्न असतील मला विचारा, मी तुम्हाला उत्तर देतो.
हं.
आणि आज इथला कार्यक्रम, उद्या परत गावोगावी.
हं. अच्छा.
चालेल चालेल.
खूप
येस येस, ठीक आहे,
आणि खूप छान,
सबस्क्राईब <chuckles>
बिलकुल.
मला खूप बरं वाटलं म्हणजे.
हां. <chuckles>